भिवंडी लोकसभा मतदारसंघातील निवडणूक वीस मे दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. भारतीय जनता पक्षाचे आणि शिवसेना या महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार आणि केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी सध्या प्रचारात आघाडी घेतली आहे. नुकतेच कपिल पाटील आणि स्थानिक आमदार किसन कथोरे तसेच महायुतीच्या पदाधिकारी यांनी बदलापूर रेल्वे स्थानकात जाऊन रेल्वे प्रवाशांची भेट घेतली आहे. यावेळी आगामी काळात रेल्वे प्रवाशांच्या संपूर्ण समस्या मार्गी लावण्याचे आश्वासन कपिल पाटील यांनी दिले आहे. रेल्वेच्या फेऱ्या वाढवण्याबाबत दहा वर्षांपासून मंजुरी मिळाली आहे, परंतु जमीन अधिग्रहण करण्यात वेळ लागत असल्याने अद्याप तिसरी आणि चौथी लाईन टाकण्याचा प्रश्न सुटला नसल्याचे कपिल पाटील यांनी म्हटले आहे. त्याचप्रमाणे महिलांसाठी विशेष लोकल ट्रेन आणि वातानुकूलित ट्रेन देखील लवकरच सुरू करण्यात येणार असल्याचे आश्वासन कपिल पाटील यांनी रेल्वे प्रवाशांना दिले आहे.
ठाणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त झपाट्याने वाढणारं शहर कुठलं असेल तर ते बदलापूर आहे. बदलापूरची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे, त्याचबरोबर मतदारसंख्याही वाढत आहे आणि म्हणून पूर्वीच्या असलेल्या रेल्वेच्या ज्या सुविधा आहेत ह्या प्रवाशांसाठी अपूर्ण अपूर्ण आहेत. म्हणून आमचा सततचा प्रयत्न आहे, रेल्वेच्या फेऱ्या वाढवायच्या असतील तर आपली तिसरी आणि चौथी लाईन हिचं काम होणं गरजेचं आहे. हे खरं तर काम मंजूर होऊन दहा वर्ष झाली, परंतु जमीन अधिग्रहणाला उशीर लागल्यामुळे याचं काम अजूनपर्यंत पूर्ण झालं नाही. पण तेरा फेब्रुवारीला ठाण्याला मी बदलापूरच्या फक्त बदलापूरच्या समस्यांसाठी डी आर एम यांना बोलवून एक बैठक घेतली होती. बदलापूरचे काही सहकारी रेल्वे प्रवासी संघटनेचे लोकही त्यामध्ये उपस्थित होते आणि त्यावेळेला त्यांनी शाश्वत केलेलं आहे की दोन हजार सव्वीसपर्यंत तिसरी आणि चौथी लाईन हिचं काम पूर्ण करून बदलापूरला फेरा वाढवण्याचं निश्चितपणाने त्यावेळेला आपल्याला शाश्वतपणाने काम करता येईल. आमच्या भगिनींची ही मागणी आहे की स्पेशल इथून महिलांसाठी ट्रेन चालली पाहिजे. आताचं जे टाईम टेबल आहे त्याच्यामध्ये जराही गॅप नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला रेल्वेच्या फेऱ्या वाढवता येत नाही. ही तिसरी चौथी लाईन झाल्यानंतर महिलांसाठी स्पेशल ट्रेनही आपल्याला चालवता येईल, रेल्वेच्या फेऱ्याही वाढवता येतील. मधल्या काळामध्ये ए सी लोकल इथे सुरू झाली होती, परंतु वेळेवर असलेली लोकल जी आधीची आपली साधी लोकल होती तिचं टाईम चेंज करून किंवा ती बंद करून ए सी लोकल सुरू केली होती. त्याच्यामुळे सर्वसामान्य लोकांना ती परवडणारी नव्हती. माझ्याकडे त्यांनी विनंती केल्यानंतर आपण ए सी लोकल बंद केली. आता पुन्हा ए सी लोकलची मागणी बदलापूरकरांनी केलेली आहे. हे जेव्हा टाईम आपलं सेट होणार तिसऱ्या चौथ्या लाईनच्या वेळेला, त्यावेळेला निश्चितपणाने आपल्याला ए सी लोकलही सुरू करता येईल. खरं तर बदलापूरकरांचा प्रवास सुखकर व्हावा याच्यासाठी आमदार साहेब असतील, मी आहे, नगरसेवक आमचे असतील, शिवसेनेचे नगरसेवक असतील, हे सगळेच लोक म्हणजे सगळे मित्रपक्षाचे लोक आम्ही सतत प्रयत्नशील आहोत. कारण शेवटी कुठे ना कुठे ह्या लोकांच्या त्रासाशी आपलाही संबंध आहे. त्यांना जो त्रास होतो प्रवाशांना, तो त्रास कमी करण्याचा हेतू हा सगळ्यांचाच आहे आणि म्हणून रेल्वे प्रशासनाला सतत मी सूचना करत असतो. रेल्वे प्रशासन त्याप्रमाणे जे काम मंजूर आहे ते काम तातडीने करण्याच्यासाठी पुढाकार घेऊन ते काम करत असते. जसं होम प्लॅटफॉर्मचं काम आपलं झाल्यानंतर बऱ्याचशा प्रमाणात प्रवाशांना या ठिकाणी सुविधा निर्माण झाली. आता आपण बघतो होम प्लॅटफॉर्मवर गाडी आलेली आहे आणि ते लोकार्पण झाल्यामुळे प्रवाशांनी थोडंसं समाधान व्यक्त केलेलं आहे. पण अजून काही ज्या समस्या आहेत त्या समस्यांचं निराकरण निश्चितपणाने लवकरात लवकर केलं पाहिजे, जेणेकरून प्रवाशांना सुखकर प्रवास करता येईल. आता इथे काम सुरू असल्यामुळे काही प्रमाणात थोडंसं डिस्टर्बन्स येत असेल. म्हणजे लिफ्टचं काम सुरू आहे, एक्सलेटरचं काम सुरू आहे, डेस्कचं काम सुरू आहे, त्या ठिकाणी बुकिंग काउंटर येणार आहे, रेस्टॉरंट येणार आहे, वॉशरूम येणार आहे. या सगळ्या सुविधा या प्रवाशांसाठी निर्माण करताना थोडासा त्रास सहन करावाच लागेल. माझे रेल्वे प्रशासनाने निर्णय असा केला होता, प्लॅटफॉर्म नंबर दोन मधलं जे प्लॅटफॉर्म दोन नंबरच आहे ना, दोन नंबर प्लॅटफॉर्मवर पूर्ण बॅरिकेटिंग करून ते प्लॅटफॉर्म ह्या बाजूला उतरण्यासाठीच बंद करणार होतं. पण रेल्वे प्रशासनाला मी सूचना करून ज्या ठिकाणी लिफ्ट आणि एक्सलेटर येणार आहे तेवढा पुरताच पोर्शन बंद करावा आणि बाकीचा प्रवाशांना तो उतरण्यासाठी व्यवस्था व्हावी. रेल्वे प्रशासनाने ते मान्य केलं आणि आता आपण बघतो त्याप्रमाणे या ठिकाणी सुविधा सुरू आहेत.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.